कोरोना महामारीमध्ये संपूर्ण राज्याचे कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांनी चांगले आणि प्रामाणिक काम केल्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे यांची वर्णी लागावी असे साकडे शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रूपाभवानी मातेच्या चरणी साकडे घातले. अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरामध्ये शिवसंपर्क मोहीम धूमधडाक्यात सुरू झाली असून शिवसैनिक आणि नागरिकांचा या शिवसंपर्क मोहिमेसाठी मोठा प्रतिसाद मिळत आहे. दुसऱ्या दिवशी शिवसंपर्क अभियानास रूपाभवानी मातेची ओटी भरून आणि महाआरती करून करण्यात आला. शिवसेनेच्या धडाडीच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक घरापर्यंत आणि प्रत्येक घरातील महिलेपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे विचार आणि मशाल हे चिन्ह पोहोचवण्यासाठी तसेच सत्ताधाऱ्यांनी दिलेली खोटी आश्वासने जनतेसमोर होऊ दे चर्चा या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न अस्मिता गायकवाड यांनी अभ्यासपूर्ण शैलीतून मांडला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ दे असे साकडे अस्मिता गायकवाड यांनी रूपाभवानी मातेच्या चरणी घातले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.